जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सियावल्लभ रामचंद्र की जय. अध्याय 5. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. हे परब्रह्म सद्गुरुमूर्ती, ब्रह्मरूपी तूच विभूती, रुक्मिणीवरा लक्ष्मीपती तूच की रे माय बापा. तुझे रूप निराकार, जेणे व्यापिले चराचर, जे सर्वस्वी आधार अविद्या माया प्रकृतीला. जैसे जयाला वाटते तैसे तुला भजिते, अनंत नामाने पूजिते दुनिया सारी. शैव तुला शिव म्हणती, वेदांती ब्रह्म बोलती, रामानंदाचा सीतापती, वैष्णवांचा विष्णू तू. हे गुरुदेवा श्रीधरा, हे दयेच्या सागरा, या दासाच्या हरिहरा, पावे आता मजशी. मी आहे अजाणले करू, तुझ्या पायाचा चाकरू, मज नको अभेरू. हे मायबापा सद्गुरुराया. नरेंद्र दास मी पतित, मग का पाहसियंत, ग्रंथ लिहिण्या लीलामृत, शक्ती द्यावी मज. श्रोते ऐका चित्त देऊनी, कथा आहे ही शिवपुराणी, दक्ष प्रजापती गेला होऊनी फार फार वर्षांपूर्वी. हा होता सर्व देवांचा राजा, देव प्रजेचा दबदबा होता नावाचा सर्व देवलोकी. भृगु ऋषींच्या अधिपत्याखाली यज्ञ होणार तीर्थस्थळी, सर्व जमली देवमंडळी प्रयाग क्षेत्री. ब्रह्मा विष्णू आणि महेश तिन्ही देवही होते प्रत्यक्ष, धावपळ सुरू होती खास यज्ञ कर्त्याची. इतक्यात आले प्रजापती यज्ञ मंडपाप्रती, उठून देव स्वागत करती प्रजापती दक्षाचे. सर्व देव उभे राहिले, परिशंकर नाही उठले, तेणे अपमानित वाटले दक्ष प्रजापतीला. महादेव असा बोले तो क्रोधान, यज्ञातून जावे त्वरित निघून, चारही वर्णांतून बहिष्कृत जाणं तुझं करतो महादेवा. शंकर बसले होते शांत, स्वतःची निंदा होते ऐकत, नंदी मात्र झाला कोपिष्ठ, दक्षास दूषणे देऊ लागला. दक्ष म्हणाला नंदीला, तू आणि तुझ्या रुद्रगणाला बहिष्कृत केले तुम्हाला, चालते व्हा येथुनी. तुम्ही मद्यपी पाखंडी व्हाल, हाडाचे दागिने घालाल, अमंगल वस्तूंचे भक्षण कराल, शाप दिला दक्षाने. भृगु आदी सर्व विप्रांनी किंवा यज्ञास आलेल्या देवांनी अभद्र बोलू नकोस ऐसे कोणीही रोखले नाही दक्षास. नंदी मग प्रचंड संतापला, ब्राह्मण तत्वाचा गर्व तुम्हाला, वेदवेत्ते असून गर्वाला नाही सोडला तर तुम्ही ही विद्या तुम्ही विसराल, काही ब्रह्म राक्षस व्हाल, अभक्ष वस्तूंचे सेवन कराल पिशासमान. दक्ष प्रजापती घमेंडखोर, त्याचे धडा वेगळे होईल शिर, यज्ञात सर्वांसमोर अपमानित मरण येईल. शंभो महादेवाने केले नंदीला शांत होबले, शाप तू उगाच दिले या ब्रह्मवृंदांना. वेदांना अथवा मला काही जरी शाप दिला तो लागणार नाही आम्हाला, हे तुला माहीत आहे ना. शंकर गेले असे बोलून देवविप्रव ऋषीगण रागाने यज्ञ समाप्त करून प्रयागातून निघून गेले. काही काळ लोटल्यानंतर पुन्हा नियोजन केले सार, सर्व देवतांना बरं दक्षाने यज्ञास बोलाविले. ऋषी गंधर्व यक्ष किन्नर भूलोकीचे विप्रफार आग्रहाच्या निमंत्रणाखातर प्रयाग क्षेत्री आले होते. फक्त बोलाविले नाही महादेवाला, हे आवडले नाही दधी ऋषीला, त्याने आग्रह धरला अजूनही बोलवावे. दक्षाने स्पष्ट नकार दिला, उलट दुष्णे देई महादेवाला, हे रुचले नाही त्या ऋषीला, ते यज्ञ मंडप सोडून गेले.
ज्यांना ज्यांना गेली निमंत्रणे त्या त्याप्रमाणे झाले येणे. लगबग सुरू झाली त्याने प्रयाग क्षेत्राकडे. चंद्रासह रोहिणी चाले, देवी देवही गेले, प्रयाग क्षेत्री हो भले, पाहिले विजया सखीने. विजया बोले सतीला, यज्ञाचे निमंत्रण नाही तुला, अथवा बोलाविले नसे महादेवाला दक्षाने यज्ञासी. सती म्हणे मैत्रिणीला, पिता गडबडीत असावा विसरला, निरोप द्याया आम्हाला असे वाटते मनी. परंतु गेले पाहिजे मला, रुसून बसून घरच्या कार्याला, जाऊन विचारते वडिलाला निमंत्रण कसे विसरलात. आली ती शंकरापाशी, म्हणे जावे लागे आपणाशी, प्राणनाथा पित्याच्या यज्ञाशी निघावे सत्वरी. महादेव म्हणे सतीस, बोलाविले नाही आपणास, बोलवल्या विना जाणे यज्ञास योग्य नाही रंभरू. पूर्वी याच यज्ञात केला अपमान तुझ्या दक्ष हो पित्यानं, अगांतुक आपण गेल्यानं काहीतरी घडेल विपरीत. यास्तव आग्रह धरुने तूही जाणे उचित नोहे, विचार करून पहा हे म्हणजे कळेल की. सतीचे मनी वाटे जावे, पित्यास विचारून यावे, यज्ञाचे निमंत्रण का नसावे माझ्या पतिदेवास. तिला जायचे होते मनापासून, महादेवाने ओळखले तिचे मन, जायला दिली परवानगी त्यानं, सांगितली खबरदारी घेण्यास. सती गेली यज्ञाला, कोणी ओळख दाखविना तिला, आई विणा पुसेना तिला, बहीण भावंडे अथवा वडील. तिने मंडपात पाहिले, सर्व देव होते आले, सर्व देवांचे होते काढले मानाचे हविर्भाग. जे देव नव्हते आले त्यांचेही होते काढले, परी महादेवास विसरले मानाचा देणेस हविर्भाग. भयंकर कोप आला सतीला, शिवाची थोरवी सांगे पित्याला, उपस्थित सर्व देवदेवीला दूषणे दिली सतीने. अपमानित तुम्ही केला शंभो महादेवाला, काही वाटेन तुम्हाला लाज अब्रू. दक्ष प्रजापती बोले मुलीला, तुझा नवरा राहतो स्मशानाला, लावी प्रेताची राख अंगाला, अमंगल कुठला. अशा अमंगलाला बोलावून शोभा घेऊ का वाढवून, भूत प्रेतांच्या वेढ्यातून आणू कशाला इकडे. तुला जर एवढा राग आला का आलीस यज्ञाला, बोलावले होते कोणी तुला, चालती हो येथुनी. सती फार अपमानित झाली, सर्वांदेखत निंदा ऐकली, पती निंदा सहन नाही झाली, रागाने बोले पित्याला, तुझे मुखी शिवनिंदा ऐकल्यानं थिजून गेले शरीर आणि मन, तुझे देते हे शरीर सोडून नाही मज जगायचे. सतीने केला योगाग्नी निर्माण, स्वतःचा देह दिला झोकून, गेली ती स्वाध्वी त्यात जळून. सर्व देव घाबरले, हाहाकार माजला त्या ठिकाणी. शिवगणाले धावूनी, युद्धाची लक्षणे पाहुनी भृगुने वीर निर्माण केले. गण आणि ते वीर भिडले, एकमेकांवर वार केले, शिवाचे गण मारले गेले, देव मोठ्या काळजीत. इतक्यात आकाशवाणी झाली, दक्षाने मोठी चूक केली, अनर्थाची वेळ ओढवली, सर्वांनी निघावे येथून. वाचले होते जे शिवगण, त्वरित जाऊन केले कथन, घडलेल्या प्रसंगाचे वर्णन शंभो महादेवासी. महाभयंकर प्रसंग ऐकून महादेव संतापला रागानं, जटा शिळेवर आपटून वीरभद्र निर्माण केला. दक्षाने केले पाप महान, यज्ञाचा यावा विध्वंस करून, त्याला चुकांची शिक्षा देऊन यावे तू माघारी. आज्ञा झाली वीरभद्रास, घेऊन जावे शिवगणास, त्या अहंकारी प्रजापतीस धडा शिकवून यावे. वीरभद्राने रौद्ररूप केले धारण, शिवगणांसह आला धावून, यज्ञस्थळी त्याला पाहून दक्ष फार घाबरला. विष्णूंसी करी विनवणी, यज्ञरक्षणा यावे धावणी, तुम्हा विण नाही कोणी त्राता आता मज. विष्णूंनी दिला नकार, मी नाही येऊ शकणार, तू केलेस पापघोर, तुझे तू पाहता. दक्ष हात जोडी इतर देवांना, या संकटी तुम्ही तरी आणा, यज्ञाच्या रक्षणा धावे वेगे त्वरित.
कुबेर, वायू, वरुण, अग्नी, यक्ष, चरण अन्य सर्व देवगण धावून आले युद्धस्थळी. चाले मोठे घनघोर वीरभद्राशी युद्धबर, देवांचा मोठा संहार या युद्धात झाला. वीरभद्रापुढे कोणीही टिकेना, ब्रह्मा विष्णू गेले स्वस्थाना. उपस्थितांची केली दैना महादेवाच्या सैन्याने. पुषाचे दात पडले, भगाचे डोळे फोडले, भृगूचे केस उपटले सर्व दाढीचे. सर्वांची केली दैना दैना. दक्ष मात्र कुठेही दिसेना, लपून बसला एका कोना, हुडकून काढला तयासी. मस्तक उडवले वीरभद्रानं, अग्निकुंडात दिले टाकून, यज्ञाचा विध्वंस करून दक्षाला मारून विजयी झाले. विजयी शिवगणांस गेला वीरभद्र कैलासाला, सर्व वृत्तांत सांगितला त्याने महादेवासी. इकडे झाले होते विपरीत, सर्व देव दुःखी अत्यंत, धाव घेती ब्रह्मदेवाप्रत यातून मार्ग काढण्यासी. करती विनवणी ब्रह्मदेवासी, जीवित करावे हो दक्षासी, करावा पूर्ण यज्ञाशी सृष्टी कल्याणाकरिता. सुचेन काही ब्रह्मदेवाला, तो म्हणे जाऊ विष्णू लोकाला, मार्ग यातून पाहिजे निघाला हे मजही वाटते. वैकुंठी देव सर्व आले, भगवान विष्णूस विनवू लागले. सर्व आहे अक्षम्य घडले, परंतु मार्ग काढावा. विश्वाच्या कल्याणा यज्ञ होणे आवश्यक जाणा. तसेच प्रजापती दक्षाला एक वार माफ केले पाहिजे. आम्ही आपणा करतो विनंती, कनवाळू व्हावे श्रीपती, यातून मार्ग काढा निश्चिती आम्हा करिता. विष्णू बोले देवांना, तुम्ही अपमानित केले गिरिजापतींना. दक्ष आणि अनेक देवांना गर्व झाला होता. जावे त्यांना शरण, क्षमा त्यांची मागून, त्यांच्या पूर्व परवानगीनं यज्ञ होईल सुरू. तैसे सर्व देवांनी केले, महादेवास सर्व शरण आले. महादेवानेही माफ केले राजा दक्षास. कथेचे तात्पर्य ऐसे आहे, अहंकार किती दुर्धर पाहे. अहंकाराने रावणाचे जाये 14 चौघडीचे राज्य. म्हणून नसावा अहंकार, तो नी रसातळास बर. मन आणि बुद्धीस हा ज्वर ग्रासून टाकतो. कधीही कोण्या गोष्टीचा अभिमान धरू नये तिचा. जे मिळेल ते प्राक्तनाचा प्रसाद समजावा. जे आपणास मिळालेले असते ते फार काळ टिकणारे नसते. आठवण सदा करून देते संत शिकवण. हा देह सुद्धा नाही आपला, विचारा तुमच्या मनबुद्धीला. हातून घडणाऱ्या कर्माला मात्र जबाबदार आपण. म्हणून कर्म करावे नीट, करू नये दुसऱ्याचे वाईट. परोपकारी वृत्तीचा वीट येता कामाने. जे कर्म करणार ते संचितात जमा होणार. संचित फेडण्या भूवर पुन्हा जन्म घ्यावा लागे. धन संपत्ती शरीरशक्ती अहंकारी रूपी चढे मस्ती. हिशोब चुकता करते नियती काळवेळ पाहून. म्हणून धरू नये अहंकार, सर्वांमध्ये पहावा ईश्वर. पापबुद्धी कुविचार सोडून द्यावा. संतश्रेष्ठ नामदेवांनी विठ्ठलास केली विनवणी, ऐकू त्यांच्या अभंगातून येणे रीती. अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकांसी. शरीर प्राणांची करीन कुरवंडी, क्षण एक न सोडी संग तुझा. भगवंताचे करावे स्मरण, मग शुद्ध राहते मन. केले पाहिजे मनापासून हे ध्यानी घ्यावे. श्रद्धा असावी मनुमन, मग प्रसन्न राहे नारायण. शब्द पांडित्याचे नाही जाण कामते देवाकडे. गोपाल बालकाची आहे कथा, शिवपुराणी ती वाचा. श्रद्धेचा तो भोगता झाला अजरामर.
राजा अवंती नगरीचा चंद्रसेन नावाचा होता, त्यास भक्तीचा छंद जडला. करी नित्यनेमाने शिवाचे हो पूजन, शिवाच्या चालले कृपेने राज्य छान त्याचे. हे शिवाचे होते मंदिर घनदाट अरण्यात बर, छोटेसे पण टुमदार महाकालेश्वराचे. पूजेसाठी राजा दररोज जाई, घेऊन लवाजमा काही, रत्नमाणके जडजवाही आणि पूजा सामग्री. षोडशोपचारे पूजा करून घाली साष्टांग लोटांगण, येत असे आटोपून दुपारच्या प्रहरी. राजा येथून आल्यावर गोपाळ बालक जाई बर, पान फुलांचे करून हार महादेवासी पूजण्यास. परिस्थिती त्याची नव्हती बर, फळे फुले आणणार कोठून तरी, श्रद्धेने मात्र जाऊन करी दररोज पूजा. असा होता चालला दोघांचा नेम हो भला, पार्वती पुसे शंकराला यातील श्रेष्ठ भक्त कोण. शंकर म्हणे पार्वतीला, एक किमया दाखवितो तुला, मग ठरव ज्येष्ठ कनिष्ठला, पहा आता गंमत. नियमाप्रमाणे राजा आला, पूजार्चा करू लागला. इतक्यात सोसाट्याचा वारा आला, मंदिर हलू लागले. प्रधान म्हणे राजासी, निघावे येथून वेगेसी, मंदिर कोसळेल त्वरेसी, इजा आपणास पोहोचेल. राजा गेला घाबरून, अर्धवट सोडले पूजन, त्वरित त्यागले कानन, राजवाड्याकडे पळू लागला. वादळ पुन्हा शांत झाले. दुपारनंतर गोपाळ बालक आले, पूजा अर्चा करू लागले. वारा सुटला जोराचा, इतका सुटला भयंकर, मंदिराचे उडाले छप्पर, शिल्लक राहिली लाकडी बार, वादळाने घातले थैमान. चक्रीवादळाने केला जोर, मंदिर पिळवटू लागले फार, लाकडाची मोठमोठी बार खाली कोसळू लागली. प्रसंग होता फार कठीण, बालक घाबरला नाही पण चिंता मात्र होती लागून शंभू महादेवाची. त्वरित पिंडीवर ओणवा झाला, म्हणे क्षमा कर देवा मला, मी नाही पात्र अधिकाराला असे करण्यासी. समजून घ्यावे भोलेनाथा दुर्दर या प्रसंगासी, आता दुसरे काय करू शकतो नाथा या कठीण समयी. अरे अरे यमदेवा, पाहिजे तर माझा प्राण घ्यावा, पण करू नकोस माझ्या देवा कोणतीही इजा. त्याची श्रद्धा निष्ठा पाहून पार्वती मातेचे झाले समाधान. मायावी वादळ थांबवून दोघेही प्रकट झालीत. पार्वती माता म्हणे बालकाला, तोड नाही तुझ्या श्रद्धेला, जिंकून घेतलेस तू आम्हाला, तू आहेस धन्य धन्य. बालकाने केला नमस्कार, शिव पार्वतीचा प्रत्यक्ष वर, प्रसन्न होऊन दिलावर नाव तुझे होईल त्रिभुवनी. असो श्रद्धेचा महिमा थोर, श्रद्धेने जिंकता येतो ईश्वर. रावरंक लहान थोर, देवासी असती सारखे. नको पूजा षोडशोपचार, नको व्रत वैकल्याचा भार, पोथी पुराण नाम गजर, ईश्वरासी काहीच नको. तो आहे भावाचा भुकेला, गरीब श्रीमंत नाही त्याला, जैसी श्रद्धा तैसे त्याला फळ तो देत असे. त्याच्या होण्या प्राप्ती सिद्ध पुरुष कठोर तप करती, नाना नवस बोलती प्रापंचिक. उग्र साधना करुनी देह झिजविला चंदनी, परी मिळविले नाही कोणी त्या ईश्वरा. त्याच्या प्रसन्नतेसाठी कितीही केल्या खटापटी, परी त्या सर्व उठाउठी काही नाही कामाच्या. एका श्रद्धे वाचून सर्व काही आहे उण, जीवे भावे प्रेम करून ईश्वरासे मिळवावा. असो नरेंद्रदास विरचित हा लीलामृत ग्रंथ, भाविकांसी मिळो श्रद्धा पथ, हेच विनवी गजानना. इति पंचमोऽध्याय समाप्त. जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सिया वल्लभ रामचंद्र की जय.